नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आणि आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. Palghar जिल्ह्यात मागील आठवडाभरापासून मुसळधार पाऊस सुरू असून यामुळे पालघर जिल्ह्यातील धरणांमध्ये पाण्याच्या पातळीत मोठी वाढ झाली आहे. जिल्ह्यातील सर्वात जास्त पाणी क्षमता असलेल्या सूर्या प्रकल्पाचं धामणी धरण ऐंशी टक्के भरलेलं असून या धरणातून सध्या सूर्या नदीत विसर्ग सुरू करण्यात आला आहे. धरणाचे तीन दरवाजे चाळीस सेंटीमीटरने उघडण्यात आले असून या धरणातून सध्या बत्तीसशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सूर्या नदीत सुरू आहे. कवडास आणि धामणी या दोन धरणांमधून सूर्या नदीत बावीस हजार क्युसेकपेक्षा अधिक पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने सूर्या नदीच्या पाणीपातळीत मोठी वाढ झालेली आहे आणि त्यामुळे सूर्या नदीच्या तीरावर असणाऱ्या पासष्टपेक्षा अधिक गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network.